नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. बघा, बघता बघता आज तिसरा गुरुवार हा आलेला आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचे जे व्रत आहे ते शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करत असतो आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. तर आता पुढचा जो गुरुवार आहे तो शेवटचा गुरुवार असणार आहे, पण त्या दिवशी सफला एकादशी आलेली आहे, तर त्या दिवशी आपल्याला गुरुवारच्या व्रताचे उद्यापन केले तर चालते का आणि ते कसे करावे त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. कारण एकादशी असल्यामुळे बऱ्याच जणांचा त्या दिवशी उपवास पण आहे. तर बघा, आता आपण जनरली एकादशी असली तर सत्यनारायण करत नाही किंवा गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन आपण जनरली करत नाही एकादशीला. पण जर तुम्ही मार्गशीर्ष महालक्ष्मीचे व्रत जर हे तिन्ही गुरुवारी जर तुमचे व्यवस्थित झाले असेल तर चौथ्या गुरुवारी जरी एकादशी आली तरी तुम्ही मार्गशीर्षचं जे गुरुवारचं व्रत जे आहे त्याचं उद्यापन हे एकादशी असली तरी नक्की करू शकता. बघा, मागच्या वर्षी चौथा गुरुवार, मागच्या वर्षी जो शेवटचा गुरुवार होता त्याला अमावस्या आली होती, पण त्या दिवशीसुद्धा आपण व्रताचे उद्यापन केले होते. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की ताई, आमचा एकादशीचा उपवाससुद्धा असतो किंवा आमचं एकादशीचं व्रत असतं, तर आम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकतो का? तर बघा ताईंनो, ज्यांचं ज्यांचं एकादशीचा उपवास आहे किंवा ज्यांचं ज्यांचं एकादशीचं व्रत आहे तर त्या ताईंनी बघा, 2 उपवास आपण कधीही एका दिवशी धरत नाही, एक किंवा म्हणजे आयदर ऑर आपण करतो. तर ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी त्या दिवशी तुम्ही गुरुवारच्या व्रताचे उद्यापन करू शकणार नाही. तुम्ही काय करायचं, चौथा गुरुवारचा जो मेन तुमची मांडणी आहे तर ती पूजा मांडणी तशीच करायची. उपवास तुम्ही फक्त एकादशीचा करायचा, पण पूजा मांडणी, सेवा, आरती सगळं तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं करायचं आहे, पण एकादशीचा तुम्ही उपवास करायचा आहे. आणि जानेवारी महिन्यामधली जी पौष महिना जो लागणार आहे जानेवारीमध्ये, त्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. अजिबात मनामध्ये आणायचं नाही की पौषात आम्ही काही करत नाही, किंवा पौष महिना चांगला नाही आहे असं काहीही नाही. बघा, आपण महिने धरून किंवा दिवस बघून आपण सेवा नाही करत, आपण सतत सेवा कायम करत असतो. त्यामुळे तुम्हाला जर एकादशीचा उपवास जर तुमचा असेल तर तुम्हाला जानेवारीतला जो पौष महिन्यातला पहिला गुरुवार येणार आहे त्या दिवशी तुम्ही या व्रताचे उद्यापन करू शकता. आता ज्यांचे उद्यापन ह्या म्हणजे पुढच्या गुरुवारी ज्यांचं उद्यापन आहे चौथ्या गुरुवारी, त्यांनी बघा त्या व्रताचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकात असं सांगितलेलं आहे की तुम्ही 3, 5, 9, 11 सवाष्णींना किंवा कुमारिकांना बोलवून तुम्ही त्यांची ओटी भरावी, त्यांना हळदी कुंकू लावावं, काहीतरी दान तुम्ही त्यांना द्यावे. मग ते फळ असेना किंवा केळी असेना किंवा काही दूध साखर असेना किंवा काही ओटी किंवा काही असं सवाष्णींची जी वस्तू असेल तर ती असेना, तुम्ही त्यांना ती द्यायची आहे. आणि त्यांना प्रत्येकाला ह्या पुस्तकाची तुम्हाला एक एक प्रत द्यायची आहे. तुम्ही त्या सवाष्णींना जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना जेवायला पण बोलवू शकता किंवा तुम्ही त्यांना नुसतं हळदी कुंकवाला सुद्धा बोलवू शकता, जशी तुमची इच्छा असेल तशी. कारण सवाष्णी म्हणजेच लक्ष्मीचे रूप असतात त्या दिवशी. आणि बघा, वीकेंड आहे, आपल्याला जॉबसुद्धा असणार आहे. सो एक किंवा 3 जरी सवाष्णी किंवा जर कुमारिका तुम्हाला मिळाला तर त्यांना नक्की बोलवून तुम्ही या व्रताचे उद्यापन किंवा सांगता ही नक्की करा. तुम्ही ही या व्रताचे उद्यापन किंवा सांगता ही संध्याकाळीसुद्धा करू शकता. पण एकच गोष्ट आहे जी तुम्हाला त्या दिवशी करायची आहे, ती म्हणजे माता लक्ष्मीला त्या दिवशी तुम्हाला शेवयांची खीर करून दाखवायची आहे. जमलं तर करा, अगदीच नाही जमलं तर तुम्ही दूध साखर त्याच्यामध्ये थोडंसं एक काडी जरी केशर टाकली ना तरीही काहीही हरकत नाही, कारण वर्किंग आहे, मी समजू शकते, एवढं सगळं करायला होत नाही. तर अशा साध्या पद्धतीने तुम्ही या व्रताचे उद्यापन करू शकता. आता जी प्रत आपण प्रत्येक सवाष्णीला देतो त्याच्या मागे उद्देश काय असतो, तर त्यासुद्धा त्यांच्या घरी जाऊन जेव्हा त्यांना जमेल किंवा पुढच्या मार्गशीर्ष गुरुवारपासून त्यासुद्धा त्यांच्या घरी हे व्रत करतील, म्हणजेच त्यांच्या घरीसुद्धा धन धान्य सुख समृद्धी आणि लक्ष्मी कायम नांदेल आणि त्याचं निमित्त मात्र आपण होऊ आणि त्याची थोडी पुण्याई आपल्याला मिळेल. म्हणून या व्रताची जे ते पुस्तक आहे त्याचं प्रत आपण प्रत्येकाला हे द्यायचं आहे. तर तुम्ही हे उद्यापन पुढच्या गुरुवारी किंवा जानेवारीतल्या पहिल्या गुरुवारी नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.